मालेगाव येथे बांगलादेशी नागरिकांकडून जन्म प्रमाणपत्रांसाठी खोट्या कागदपत्रांचा वापर, तिघांना अटक. मालेगाव येथे बांगलादेशी नागरिकांनी जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी खोट्या कागदपत्रांचा वापर केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सय्यद साजिद, शबाना बानो आणि नजमा बानो या तिघांना अटक केली आहे. न्यायालयाने या तिघांना चार तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली होती, ज्याच्या आधारावर तहसीलदारांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात एकोणचाळीसशे सत्याहत्तर बांगलादेशी नागरिकांनी खोटे कागदपत्रे देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवल्याचे उघड झाले आहे. या सर्वांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती किरीट सोमय्या यांनी दिली आहे.
बांगलादेशी रोहिंग्या जन्म प्रमाणपत्र घोटाळा, मालेगाव पोलीस यांनी आता याचा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सय्यद साजिद, शबाना बानो, नजमा बानो या तीन लोकांची अटक केली गेली आहे. न्यायालयाने चार तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी ठोठावली आहे. तीन हजार नऊशे सत्याहत्तर बांगलादेशींनी असे खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र घेतले आहे. या सगळ्यांवर कारवाई होणार.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.